अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये हे सगळं चाललेलं असताना एक गोष्ट मी नोटीस दिली नाही, परंतु मी कुणाचं नाव घेत नाही. बापट साहेब, तुम्ही, सुभाषराव दिवाकर रावते साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अनेक महत्वाचे मंत्री इथं उपस्थित आहात. बांधकाम मजुरांच्या हजारो कोटींवर डल्ला मारण्याचं काम चाललेलं आहे. मी महाराष्ट्रामधल्या जनतेला ह्या निमित्तानं सांगू इच्छितो की महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार मंडळ हे आमच्या काळामध्ये काढण्यात आलं. आपले हसन मुश्रीफ साहेब त्याचे प्रमुख होते. आज रावते साहेब 9 ते 10 हजार कोटी रुपये तिथं आहेत आणि त्याच्यामध्ये 8,000 कोटीच्या ठेवी आहेत. बांधकाम व्यावसायिकांच्या दिलेल्या सेसमधून हे पैसे जमा होतात. या ठेवी फक्त बांधकाम कामगारांच्यासाठी खर्च करायच्यात. या ठेवीच्या पद्धतशीरपणे विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न एक मंत्री, त्या खात्याचे आयुक्त, त्या मंडळाचे सीईओ आणि काही बडे ठेकेदार यांच्याकडनं सुरू आहे. अध्यक्ष महोदय, यांच्यामध्ये सरकारचा काही वरदहस्त आहे का? त्यासाठी नोव्हेंबर 2017 ते जानेवारी 2018 या 3 महिन्यात मंडळाचं 7 टेंडर काढली. त्याच्यामध्ये एक सप्लाय काय करायचं होतं, इसेन्शियल किट सप्लाय काय करायचं होतं, सेफ्टी किट काय करायचं होतं, mid day meal Pune, Amravati, Nagpur इथं मिड डे मील द्यायचं. त्याच्यामध्ये survey of construction of works अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी होत्या. बोर्ड ऑफ कन्स्ट्रक्शन वर्क्स या सगळ्यात या मंडळाकडं 5,40,000 नोंदणीकृत कामगार आहेत आणि हे इसेन्शियल जे किट आहे याची किंमत अध्यक्ष महोदय 5,185 रुपये आणि सेफ्टी किटची किंमत 5,258. या दोन टेंडरची कॉस्ट 550 कोटी पेक्षा जास्त आहे आणि कामगारांची तर नोंदणी वाढतच जाईल, म्हणजे टेंडरची किंमत देखील वाढत जाणार आहे. आज हे सेफ्टी आणि इसेन्शियल किट आणि मिड डेचं ते मिल ही दोन्ही टेंडर 2 ते 2.5 हजार कोटी रुपयाची असलेली साधारण माहिती आहे. त्याच्यामध्ये ह्या सेफ्टी आणि इसेन्शियल किटची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. पात्र ठरलेल्या 2 कंपन्यांना वर्क ऑर्डर देण्याची प्रक्रिया सुरू आहे. इंडो अलाइड प्रोटीन फूड ही कंपनी सेफ्टी किटसाठी आणि गुनिया कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी इसेन्शियल किटसाठी पात्र ठरली. मिड डे मीलसाठीची टेंडर 19 जूनला त्या ठिकाणी उघडलं जाणार होतं. अध्यक्ष महोदय, या सगळ्याच्या करता सेफ्टी किट करता 22 कंपन्या आल्या, मात्र 4च कंपन्या टेक्निकल बीडसाठी पात्र ठरल्या आणि बरोबर 3 कंपन्या फायनान्शियल बीडसाठी पात्र ठरल्या. इसेन्शियल किटसाठी 7 कंपन्या आल्या, त्यातील 4 कंपन्या टेक्निकल बीड साठी, बरोबर 3 कंपन्या फायनान्शियल बीडसाठी पात्र ठरलेल्या आहेत. यात गुनिया कमर्शियल Indo Allied Protein Food आणि टेक्नोक्राफ्ट असोसिएट्स या तीन कंपन्यांची दोन्ही टेंडर साधारण समान आहेत. सेफ्टी किट टेंडर म्हणजे चौथी company Labournet Services India Private Limited ही होती, तर इसेन्शियल किट टेंडरमध्ये मीरा डेकॉर प्रायव्हेट लिमिटेड ही चौथी कंपनी. या टेंडरची सुरुवात मे 2017 मध्ये एका पत्राने झाली. त्याच्यामध्ये टेलेस्को कमिटनेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने दिलेले पत्र आहे. त्याच्यामध्ये हे पत्र कामगार मंत्र्यांना लिहिलं. या पत्राद्वारे संबंधित कंपनीने बांधकाम कामगारांना इसेन्शियल किट पुरवण्याचा प्रस्ताव दिलेला होता. त्याचा पत्ता पुण्यातील आपला दिलाय बापट साहेब, स्नेह सेंटर, चौथा मजला, FC road, Lalit Mahal Chowk, Pune. आणि यातील धक्कादायक अध्यक्ष महोदय बाब अशी आहे की टेलेस्कोप कमिटनेट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आणि इसेन्शियल किट टेंडर मध्ये अंतिम टप्प्यात म्हणजेच फायनान्शियल बीड मध्ये बाद ठरलेली मीरा डेकॉर या दोन्ही कंपन्यांनी लाखो गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या आणि सध्या अटकेत असणाऱ्या ओमप्रकाश गोयंका यांच्या आहेत ट्विंकल ग्रुप माध्यमातून लाखो ठेवीदारांचे 6,500 कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा आरोप या गोयंकावर आहे. ही वस्तुस्थिती आहे बापट साहेब. आणि त्यांचा मुलगा राजेंद्र गोयंका आता हा टेलेस्टो कॉमनेट प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक आहे. किरण आणि गौरव हे मीरा डेकॉर कंपनीचे संचालक आहे. पोन्झी स्कीम चालवणारा गोयंका, लाखो ठेवीदारांची फसवणूक करणारा गोयंका याचा आणि या टेंडर प्रक्रियेत सहभागी झालेले संबंधित जे कुणी आहेत यांचा काही लांगे बांधे आहेत का? या टेंडरसाठी 50 लाख रुपये सामान्य ठेवीदारांचे होते का, असा देखील अध्यक्ष महोदय प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि मीरा डेकॉर टेंडर मिळालं असतं तर त्यासाठी त्याने सामान्य ठेवीदाराचेच पैसे वापरले असते आणि त्यातून सरकारचीच तिजोरी लुटली नसती का? दोन्ही कंपन्यांची संचालकांची माहिती अध्यक्ष महोदय या कागदपत्रामध्ये आहे. आणि सर्वात गंभीर मुद्दा सेफ्टी आणि इसेन्शियल किटचा दर हा टेंडर प्रक्रियेतील सर्वात गंभीर मुद्दा आहे, कारण सेफ्टी किटचा दर आहे 5,258 अधिक GST आणि इसेन्शियल किटचा दर आहे 5,185 आणि या दोन्ही किटची प्रत्येकी किंमत साधारण मार्केटमध्ये फक्त 2-2 हजार आहे. बापट साहेब, फक्त 2-2 हजार असणारी किंमत 5,000 5,250 देऊन ते टेंडर त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि केंद्र सरकारच्या उद्योग आणि वाणिज्य मंत्रालयाची हा पुण्याची. त्याच्यामध्ये ही वेबसाईट आहे. अनेक वस्तू आणि सेवा एका छत्राखाली उपलब्ध व्हाव्यात यासाठी ही गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस अशा पद्धतीनं वेबसाईट निर्माण केलेली आहे. शासकीय विभागांनी या वेबसाईटवरील पुरवठादार, उत्पादक यांच्याकडून प्राधान्याने खरेदी करणं अपेक्षित आहे. पात्र ठरलेल्या टेंडरमधील दर आणि गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस वरील दर पुढील प्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी त्याच्यामध्ये दर सांगतो. ह्याच्यात तर 3-3 हजार रुपयाचा फरक आहे एकेका किट माग, आणि असे कित्येक किट घ्यायचे तो आकडा करोडो रुपयाचा आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिक मॅट टेंडर मधला आता दर सांगतो बापट साहेब, 480 रुपये अधिक 12% जीएसटी, विरोधी पक्ष नेते. आणि गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचा दर आहे 350 रुपये, म्हणजे 480 350. मॉस्किटो नेट 485 अधिक 5% जीएसटी, हा गव्हर्नमेंटचा दर आहे तो ह्याचा वेबसाईटचा 165 रुपये, त्यांनी दिलं 485 ला. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचा दर 399 सोलर टॉर्च आहे, त्यांनी 819 रुपये अधिक 5% जीएसटी देऊन ते त्याचं टेंडर दिलेलं आहे. टिफिन बॉक्स 210 रुपये त्याचा दर आहे, त्यांनी दिलं 480 रुपये अधिक 12%. वॉटर बॉटल 50 रुपये दर आहे, 100 रुपयाला वॉटर बॉटल, 18% टॅक्स त्याच्यात अधिक. आउटर बॅग 300 रुपये अधिक 18% टॅक्स. गॅल्वनाइज टँक 1990 अधिक 18% टॅक्स, त्याची किंमत त्या गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस मध्ये 849 रुपये. त्याच्या संदर्भात सेफ्टी किट मध्ये बापट साहेब प्रोटेक्टिव्ह शूज 987 अधिक 18%, गव्हर्नमेंटचं जे ई मार्केट प्लेस आहे तिथं 651 रुपये. मास्क 8 रुपयाला गव्हर्नमेंटकडं आणि यांनी 26 रुपयाला घेतला एक मास्क, 5% टॅक्स त्याच्यावर अधिक. एअर प्लग मार्केटमध्ये 10 रुपयाला मिळतो, यांनी 13 रुपयाला घेतला. सेफ्टी हेल्मेट यांनी 225 रुपयाला घेतले. हँडग्लोव्ह 50 रुपयाला त्यांनी घेतले 95 रुपयाला. मी जीएसटी तर सांगतच नाहीये. सेफ्टी हार्नेस 790 रुपयाला आहे, 2910 रुपयाला एक घेतलं. रिफ्लेक्टिव्ह जॅकेट 180 रुपयाला, आपण नाही का रोडनी जाताना रिफ्लेक्टिव्ह 180 रुपयाला 405 रुपये. न खाऊंगा न खाने दूंगा. कांबळे साहेब, हे आकडे बापट साहेब तुम्ही पण मला अनेक वर्ष ओळखता, ही वस्तुस्थिती सगळे कागदपत्र आहेत. त्याच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे दर हे एका वस्तूसाठीचे आहेत आणि मोठ्या प्रमाणात खरेदी केली तर मग ते म्हणले आम्ही कन्सेशन देऊ. म्हणजे मी मगाशी एक त्यांनी जास्तीचे दिले ते दर आहेत, म्हणजे त्याच्यात अजून डिस्काउंट आपल्याला मिळू शकतो. ही अवस्था अक्षरशः अध्यक्ष महोदय एवढं चुकीचा कारभार ह्यांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे आक्षेप काय आहेत हे मला सभागृहाला सांगायचंय. खरेदी समितीला डावलून टेंडर मंजूर करण्यात आली. पात्र ठरलेल्या एका कंपनीवर इंडो अलाइड शासकीय आदिवासी आश्रमशाळांना केलेल्या पुरवठ्यात भ्रष्टाचार केल्याचा ठपका ठेवत सीबीआयने चार्जशीट दाखल केले, त्यांना काम दिले. नॅशनल कोऑपरेटिव्ह कंझ्युमर फेडरेशननी पात्र ठरलेल्या इंडो अलाइडला ब्लॅकलिस्ट मध्ये केलंय, त्यांना यांनी काम त्या ठिकाणी दिले. टेक होम रेशन योजनेत गैरप्रकार केल्याचा, निकृष्ट पुरवठा केल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाच्या कमिशननी ठेवला आहे. या घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करण्याची शिफारस सुप्रीम कोर्टाने केलेली आहे, तरी त्यांना काम देण्याचं काम झालंय. पात्र निविदांमधील दर आणि बाजारातील दर यांच्यात प्रचंड तफावत आहे. ठेवीदारांना हजारो कोटीचा गंडा घालणाऱ्या त्या गोयंकाचा या टेंडर प्रक्रियेमध्ये सहभाग आहे. म्हणजे ज्यांनी हजारो कोटी रुपये फसवलं त्यांना त्यांचा सहभाग. आमची मागणी आहे DPT द्वारे थेट लाभार्थी कामगारांच्या खात्यात पैसे द्या. तुम्हाला द्यायचंय ना, थेट कामगारांना पैसे द्या ना. मिड डे मिलचं काम तालुका स्तरावरच्या महिला बचत गटाला द्या. सगळीकडे महिला बचत गट आहेत, त्यांना ते काम द्या. आणि अध्यक्ष महोदय, याच्यात खरेदी समिती अध्यक्ष कामगार आयुक्त, सदस्य सहसचिव उपसचिव कामगार, सदस्य CEO बांधकाम कामगार मंडळ एस श्रीरंगम, सदस्य उद्योग सहसंचालक, सदस्य संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, सदस्य सचिव लेखाधिकार बांधकाम कामगार मंडळ. श्रीरंगम दुसऱ्या खात्यातील अधिकारी आहेत, लेखा विभागातील प्रतिनियुक्तीवर आले, 2 वर्ष पूर्ण झाली, प्रमोशन झालंय, पुन्हा तिथेच मुदतवाढ दिलेली आहे. हा मोठा घोटाळा आहे. या घोटाळ्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी मुख्यमंत्री नेहमी सांगतात, हे पुढे आलं पाहिजे, ह्याच्या संदर्भातली चौकशी झाली पाहिजे. वाटल्यास त्या संदर्भामध्ये सरकार जर विरोधी पक्षाच्या वतीनं काही सत्ताधारी पक्षाच्या वतीनं देखील काही सदस्य घेऊन त्यांच्या देखरेखीखाली काही करायचं असेल तरी आमची तयारी आहे. पण मार्केटमधले दर हा करोडो रुपयाचा पैसा कामगारांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, हा अशा पद्धतीने उत्मात करण्याच्या करता तुम्हाला कुणी अधिकार दिलेला नाहीये. आणि त्याचे चेअरमन त्यांचं नाव सभागृहाला कळलं पाहिजे, त्याच्यामध्ये कुणाकुणाचे लांगे बांधेत हे मी नोटिसा न दिल्यामुळे अध्यक्ष महोदय मी त्यांची नावं घेत नाही, परंतु हे फार भयानक भ्रष्टाचारी प्रकरण आहे. मागे देखील अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्याची चौकशी त्या ठिकाणी सीबीआय मार्फत त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि मी सभागृहाला, सभागृहाच्या मार्फत महाराष्ट्राला सांगू इच्छितो, ह्याच्यामध्ये करोडो रुपयाचा गैरव्यवहार, करोडो डॉक्टर बोंडे, करोडो रुपयाचा गैरव्यवहार त्यामध्ये झालेला आहे. आणि ते कामगार बांधकाम कामगार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तो घडतोय, हे दुर्दैव आहे. हे करण्याच्या करता तुम्ही राज्यकर्ते झाला.